आपल्या जनतेचा कसा फायदा होईल याकडे आमचे लक्ष असतं, कार्यसम्राट सरपंच प्रकाश पाटील यांचे वक्तव्य. आडोशी विभाग जरी प्रगतशील असला तरी आदिवासी वाड्या ह्या काही प्रमाणात मागासलेल्या आहेत. त्यातच जनताही आपल्या आरोग्याविषयी पाहिजे तेवढी काळजी घेत नाही. त्यामुळे होनाळ ग्रामपंचायतीचे कार्यसम्राट सरपंच प्रकाश पाटील यांनी होनाळ ग्रामपंचायत, आरोग्य विभाग खालापूर आणि मर्क कंपनी बोरिवली यांच्या संयुक्त विद्यमानातून होनाळ येथील उपकेंद्रात भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत शेकडो रुग्णांची यावेळी तपासणी करून मोफत औषधं देण्यात आली. यामध्ये लहान मुले, महिलांच्या आरोग्याची तपासणी करीत रक्तदाब आणि मधुमेह यांचीही तपासणी करण्यात आली. यावेळी ज्या रुग्णांना उपचाराची गरज आहे त्यांच्यावर उपचार करीत मोफत औषधे देण्यात आली. उद्घाटन प्रसंगी होनाळ ग्रामपंचायतीचे कार्यसम्राट सरपंच प्रकाश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपण ग्रामपंचायत हद्दीतील जनतेचे दायित्व स्वीकारले आहे, त्यामुळे त्यांना जे हवे ते देण्याची जबाबदारी आमची आहे. अशातच जनतेचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आरोग्याचा आणि याकडे लक्ष देणे आमचे कर्तव्य आहे. त्यामुळे या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी आरोग्य विभाग खालापूर आणि मर्क कंपनी बोरिवली यांनी महत्त्वाची भूमिका बजावत शेकडो रुग्णांची तपासणी केली आहे. असे असताना विविध योजनांमधून आपल्या जनतेचा कसा फायदा होईल याकडे आमचे जास्त लक्ष असते, असे वक्तव्य केले. तर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शिवानी इंगोले यांनी या आरोग्य तपासणी शिबिराबाबत समाधान व्यक्त केले असून भविष्यात प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये अशा शिबिराचे आयोजन होणे गरजेचे आहे, जेणेकरून नागरिकांचे आरोग्य चांगले राहील, असे वक्तव्य केले. यावेळी मोठ्या संख्येने आलेल्या रुग्णांनी आपली आरोग्य तपासणी करून घेत मोफत औषध मिळाल्याने समाधान व्यक्त केले. यावेळी मर्क कंपनीचे पदाधिकारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, होनाळ ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
ग्रामपंचायत हद्दीतील लोकांना आरोग्याच्या अनेक सुविधा असतात, परंतु BP, sugar आणि अनेक प्रकारच्या आजाराने ग्रस्त असतात. काही आदिवासी लोक असतील किंवा गरीब लोक असतील, ही आपल्या टेस्ट करू शकत नाही. म्हणून आपण या ठिकाणी आरोग्य विभाग अलिबाग आणि त्यांचा मर्क कंपनी यांच्यातर्फे हा आरोग्य जो आरोग्य शिबिर आपल्या ठिकाणी घेण्यात आला, याचा फायदा आपल्या लोकांना व्हावा यासाठी आम्हाला त्यांनी विनंती केली आणि आम्ही त्यांना प्रतिसाद देऊन आपल्याकडे या गरीब लोकांना जास्तीत जास्त किंवा सर्वच लोकांना कसा फायदा होईल आणि आरोग्याच्या ज्या तक्रारी असतील त्या आरोग्याच्या ज्या काही लोकांना माहीत नसतो, कोणाला BP असतो, कोणाला शुगर असतो, याची माहिती होईल आणि काय एखादा आरोग्य जो आजार असेल याचं निदान या ठिकाणी केलं जाईल. आणि ग्रामपंचायतीला आम्हाला ज्याप्रमाणे सूचना आल्या त्याप्रमाणे आम्ही त्यांना लगेचच होकार दिला आणि आपल्या लोकांना जर फायदा होत असेल तर त्यासाठी आम्ही त्यांचा पूर्ण व्यवस्था या ठिकाणी केली आणि अशीच पुढेही आम्ही या ठिकाणी असे कॅम्प लावून ग्रामपंचायत हद्दीतील लोकांना याचा लाभ कसा मिळाला याचे आम्ही प्रयत्न करतो.
आज खालापूर PHCच्या अंतर्गत होनाड उपकेंद्रामध्ये आपण जनरल हेल्थ कॅम्प ठेवलेला आहे, ज्यामध्ये आपण TB चेस्टच्या तपासण्या करून घेतोय, स्पुटम करून घेतोय, एक्सरे करून घेतोय, रक्ताच्या तपासण्या करून घेतोय आणि डोळ्याच्या नंबरचं चेकअप करून घेतोय. त्या व्यतिरिक्त आपण एक सगळ्या ग्रामस्थांचं जनरल एक चेकअप करून घेतोय. तर पावसाळ्याच्या अनुषंगाने आणि आता जो सीझन चेंज होतोय त्या अनुषंगाने फ्रिक्वेंट आणि रेग्युलर चेकअप खूप महत्त्वाचं आहे. तसंच सिनियर सिटीजनसाठी आणि 30 वर्षाच्या वरच्या सगळ्याच लोकांसाठी NCDचं चेकअप जे की खूप गरजेचं असतं ते पण आपण आज प्रोव्हाइड करतोय. तसंच BP आणि शुगरचं चेकिंग आपण करतोय, फ्री ऑफ कॉस्ट करतोय. हे मर्क कंपनी आणि थर्ड लाईफ फाउंडेशनच्या वतीने इथे हेल्थ कॅम्प आज आपण कंडक्ट करतोय. यासाठी 0 to 5चे मुलं आणि सगळ्या पुढच्या वयोगटातल्या लोकांना आपण आज इथे बोलवलेलं आहे हेल्थ चेकअप कॅम्पसाठी आणि हा कॅम्प आपण उपकेंद्रात ठेवलेला आहे.
ते आरोग्य शिबिर आपलं Merck company Borivali, third planet foundation Delhi यांच्या संयुक्तपणाने आज आपल्या होनाळ ग्रामपंचायतीच्या सहकार्याने तसेच सेवामा फाउंडेशनच्या सहकार्याने आपण आज आयोजित केलं आहे. आणि इथं आयोजित करण्याचं कारण म्हणजे बरेचसे खेडोपाडे गावं राहतात, बरेचसे काही पेशंट्स असतात, ते काही गोष्टी सांगत नाहीत किंवा आपल्या हेल्थविषयी काळजी घेत नाही. या दृष्टीने कंपनीच्यावर सेवामाप आणि आपल्या ग्रामपंचायत दृष्टीने आपण इथे कार्यक्रम राबवलेला आहे आरोग्य शिबिरचा. त्याचं कारण की कोणाला विकनेस राहील तर त्याला CBC check व्हावं, कोणाला श्वसनाचा त्रास, ते स्पेसिफिक आपण ह्या आरोग्य शिबिरामध्ये काय करतोय की आपला सगळा एरिया हा पोल्युशनचा एरिया आहे. बरेचसे श्वसनासंबंधी रिलेटेड बरेचसे काही आजार असतात आणि पेशंट्स लोक किंवा गावातले लोक सांगत नाहीत, ते चेकअप आपण करतोय. ते श्वसनाची PFT test आहे ती करतोय, त्यातनं त्यांचा श्वसनासंबंधीचा काय प्रॉब्लेम आहे तो कळेल. त्याच्यामध्ये आपण त्याचा स्पुटम चेक करतोय, छातीचा एक्सरे करतोय, कोणाला विकनेस असेल तर आपण CBC check करतोय, बाकीच्यांचं जनरल चेकअप आणि मोफत आपण या सगळ्या गोष्टी देतोय. आणि मोफत त्यांना लागणारे मेडिसिन्स आहेत ते सुद्धा आपण देतोय. आणि यासाठी आपल्या इथल्या ग्रामपंचायतचा, आपल्या लोकल वर्गाचा सगळ्यांचा छान सहकार्य मिळतंय, याबद्दल धन्यवाद.